कोकणात दगड प्रसिद्ध आहे चिरा, शिवसेनेला सापडला हिरा. एकनाथ शिंदेंनी केलं निलेश राणेंचं कौतुक, म्हणाले मालवण हा सेनेचाच बालेकिल्ला. कोकणात दगड प्रसिद्ध आहे चिरा, शिवसेनेला कोकणात सापडला हिरा, असं म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना आमदार निलेश राणे यांचं कौतुक केलंय. शिंदे साहेबांना मी सोडलं तर देव मला माफ करणार नाही, असं निलेश राणे यांनी म्हटलंय. यावर बोलताना एकनाथ शिंदे यांनी म्हटले, पोटात एक ओठात एक मला जमत नाही, जो काम करतो त्याच्या पाठीशी उभं राहणारा एकनाथ शिंदे असल्याचं ते म्हणाले. निलेश राणे केव्हा घाबरत नाहीत. नारायण राणे यांचे बाळकडू त्याला मिळालेलं आहे. एकनाथ शिंदे डॉक्टर नसला तरी अनेक ऑपरेशनं केली आहेत. बाळासाहेबांच्या शिवसेनेत निलेश राणे आलाय. फटाके 3 तारखेला ठेवा, निलेशकडे फटाक्यांची कमी नाही. मालवणचे भविष्य सुधारण्यासाठी निलेश राणे धावून येतो. इलाका किसका भी हो, धमाका निलेश राणे करेगा. कुणी कितीही करा कल्ला, मालवण हा शिवसेनेचाच बालेकिल्ला, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटले. माझी लाडकी बहीण ममता वराडकर यांना निवडून द्या, असे आवाहन एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. मालवणचे भविष्य सुधारवण्यासाठी निलेश राणे धावून येतो. इलाका किसका भी हो, धमाका निलेश राणे काही करेगा. कोणी कितीही काही बोलू द्या, 2 तारखेला शिवसेनेला मतदान करा, एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. लाडक्या बहिणीसाठी भावांसाठी काम करेन, रक्ताचा थेंब असेपर्यंत संधी सोडू नका. धनुष्यबाणावरचं बटन दाबून मालवणवर भगवा फडकवा, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
मालवणचं भविष्य सुधारायचं असेल, सुरक्षित करायचं असेल, त्यासाठी एक शिलेदार निलेश राणे नावाचा सातत्याने तुमच्या सुखदुःखामध्ये धावून येतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे. निलेश म्हणजे शिवसेनेची भगवी रेष आहे. इलाका किसका भी हो, धमाका निलेश राणे ही करेगा. शिवसेनेचे खणखणीत नाणं म्हणजे निलेश राणे, शिवसेनेचं खणखणीत नाणे म्हणजे निलेश राणे, हेही मी या ठिकाणी सांगतो. आणि निलेश कधी घाबरत नाही, कारण राणे साहेबांचं बाळकडू त्याला मिळालेलं आहे आणि आता तो बाळासाहेबांच्या विचारांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये आहे. हा एकनाथ शिंदे पण कधी डरला नाही, कधी घाबरला नाही. डॉक्टर नसला तरी अनेक छोटी मोठी ऑपरेशन एकनाथ शिंदेने करून टाकली आणि आता त्या शिवसेनेमध्ये निलेश आहे. त्यामुळे निलेश कितना भी विरोध होने दो, निलेश विरोधियों पे करेंगे मात, डरने की नहीं बात, उनके पीछे खड़ा है एकनाथ. घाबरायचं काय कारण? चांगलं काम करताना काय घाबरायचं नाही. निलेशजी, तुमची एक मी मुलाखत ऐकली होती, कुठंतरी तुम्ही बोलले होते की शिंदे साहेबांना मी सोडलं तर देव मला माफ करणार नाही, पण तुझ्याबद्दल एकच सांगतो, कोकणात दगड प्रसिद्ध आहे हिरा, आपला चिरा, कोकणात दगड प्रसिद्ध आहे चिरा, आणि कोकणात शिवसेनेला सापडलेला आहे हिरा, त्याचं नाव आहे निलेश राणे, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जे आहे ते आहे. मी पोटात एक ओटात एक वाला माणूस नाही. खोटी स्तुती करणं मला जमत नाही. जो काम करतो त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एकनाथ शिंदे आहे.
Bureau report, SBN Marathi, Malvan.